श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, श्रावण महिना आपला चालू होणार आहे आणि श्रावण महिना चालू झाल्यानंतर आपल्याला बऱ्याचशा सेवा करायच्या असतात. त्याच प्रकारे तुम्हाला सांगेल, दर श्रावणी सोमवारी आपल्याला कोणत्या गोष्टी कराव्यात आणि करू नयेत याविषयी आज माहिती होणार आहे. तसंच तुम्हाला सांगेल, दर सोमवार जो येणार आहे त्या सोमवारी आपण रुद्राभिषेक केला तर मग साधी पूजा करावी का, हा सुद्धा प्रश्न बऱ्याच महिलांचा आहे. तसंच प्रत्येक सोमवारी करावं का रुद्राभिषेक, हा सुद्धा प्रश्न आहे. त्यानंतर पुढचं सांगेल, गर्भवती महिला ज्या असतात त्यांनी श्रावण सोमवारी पूजा करावी का किंवा त्यांनी उपवास करावा का, शिवामूठ वाहावी का, तर हा एक प्रश्न झाला. त्यानंतर दुसरं असं बघा, महिलांनी आपल्या डोक्यावरून केस धुवावे का, म्हणजे डोक्यावरून आपण स्वच्छ आंघोळ करावी का किंवा नुसतं स्नान करावं का. त्यानंतर उपवास आपण कधी सोडावा, उपवास सोडत असताना आपण कोणते पदार्थ घ्यावे, उपवास करत असताना कोणते पदार्थ सेवन करावे, आणि असा एक पदार्थ असतो तो आपण जर खाल्ला तर आपला उपवास हा मोडत असतो. म्हणून हे नियम जे असतात हे लागू पडत असतात श्रावण सोमवारी, त्यामुळे हे नियम कटाक्षाने आपण पाळायचे आहेत. तसेच तुम्हाला सांगेल बघा, एक स्तोत्र किंवा एक सेवा अशी केली दर सोमवारी केली तरी चालेल, किंवा मग आपण श्रावण महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर केली तर अतिउत्तम. तर ही सेवा केल्याने आपल्या तीन पिढ्यांचा प्रखर मधला प्रखर पितृदोष जो असतो तो जात असतो. तर अशी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे, म्हणून व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि माहिती जाणून घ्या. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल की स्त्री जी असते, महिला ज्या असतात त्या बघा म्हणजे खूप हित बघत असतात. ते माहेरचं असो किंवा सासरचं असो, हे हित बघणाऱ्या महिला असतात आणि महिलांना म्हणून दुहिता म्हटलं जातं. तिला सासर आणि माहेर दोघी जोडलेले असतात, तिला पितृदोष सुद्धा दोघींकडचा असतो, म्हणून काही सेवा ती जास्तीच्याच करत असते आणि महिला या आपल्या घरात म्हणजे महिला सेवा करतात, त्यामुळे महिलांना हे नियम लागू झालेले असतात. तो म्हणजे पहिला म्हणजे बघा, महिलांनी केस धुवायचे असतात ते म्हणजे मंगळवार, शुक्रवार आणि रविवार हे दिवस हे शुभ मानले जातात, ठीक आहे. पण महिलांनी जर बघा बुधवारी केस धुतले तर आपल्या भावाची जी आर्थिक परिस्थिती असते ती म्हणजे सुधारत नाही किंवा कर्ज बाजारी होत असतो आपला भाऊ. जर लहान भाऊ तुम्हाला असेल, तुमच्यापेक्षा लहान भाऊ जर असेल, त्या महिलांनी कधीही चुकून बुधवारी केस धुवू नये. तसंच तुम्हाला सांगेल, सोमवारच्या दिवशी जर महिलांनी केस धुतले, डोक्यावरून पाणी घेतलं तर आपले सासरी हा कर्जबाजारीपणा वाढत असतो, आर्थिक परिस्थिती ही कमी म्हणजे लक्ष्मी जी असते ती टिकत नाही, तिचा ऱ्हास होत असतो. म्हणून सोमवारी देखील आपण केस धुवायचे नसतात, म्हणून हा नियम कटाक्षाने महिलांनी पाळायचा आहे. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असेल की ताई मग पाळी आलेली आहे, पाळीचा चौथा किंवा पाचवा दिवस आला त्या दिवशी तर मग केसांवरून पाणी घ्यावे का? तर हा ठीक आहे, चालेल. ज्या दिवशी तुम्हाला पाचवा किंवा चौथा दिवस आला असेल, समजा सोमवारी तुम्हाला चौथा किंवा पाचवा दिवस येतो, केसांवरून पाणी घ्यायचं तर घ्यावंच लागेल, ते आपलं म्हणजे नैसर्गिक आहे, त्यामुळे आपल्याला चालेल डोक्यावरून पाणी घ्यायला. पण आपला काही म्हणजे असा काही प्रॉब्लेम नाहीये तर अशी चूक करू नका असं सांगेल. तुम्ही रविवारी केस धुवून घ्या आणि ब्रह्मचर्याचं पालन आपण रविवारी करायचं आहे आणि मग आपण सोमवारची पूजा करू शकतो, अशा पद्धतीने करावं.
त्यानंतर पुढचा प्रश्न असा होता बघा, गर्भवती महिला ज्या असतात त्यांनी उपवास करावा का, शिवामूठ व्हावी का किंवा मंदिरात जावं का शिवांची पूजा करण्यासाठी? बघा, शिवा जे गर्भवती महिला असतात त्यांनी उपवास तुम्ही जर डॉक्टरांनी तुम्हाला हो सांगितलं असेल, तुमची तब्येत चांगली असेल तर नक्कीच तुम्ही करू शकतात. पण तुमचे म्हणजे पदार्थ जे तुम्हाला चालत असेल अशा पद्धतीने करा, पण चालत नसेल किंवा तुमची तब्येत बरोबर नाही, गोळ्या औषधे आहे, डॉक्टरांनी नाही सांगितलं तर नाही उपवास केला तरी देखील चालेल. ह्या वर्षी करू नका, पुढच्या वर्षी करा. आता मंदिरात जावं का? तर मंदिरात बघा असं म्हणजे अध्यात्मात सांगण्यात येतं की बघा मंदिरात आपण गेल्यानंतर जो साप असतो महादेवाच्या पिंडीवरती त्याचं नजर आपल्या गर्भावर पडू नये त्यासाठी जात नाही. तर आपण ही चूक करू नका. आपण आपल्या घरीच आपण शिवपिंड जी असते शिव आपल्या मंदिरामध्ये त्या शिवपिंडीची आपण पूजा करायची आहे. आता पूजा करण्यासाठी कितव्या महिन्यापर्यंत चालेल? तर आपल्या घरामधील शिवपिंडीची पूजा किंवा शिव शिवांचं कुठलंही आपण पारायण, आता बघा शिव शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण झालं किंवा मग आपण अकरावा अध्याय पठण करणार आहे, कुठलंही स्तोत्र मंत्र जे असतं ते करणार असतो, तर त्यासाठी आपला सहावा महिन्यापर्यंत तुम्हाला चालेल. सातव्या महिन्यापासून कुठलंही पारायण करू नये किंवा पूजापाठ कुठलाही आपण देवघरामध्ये शिवांची करू नये. ठीक आहे, या पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता शिवामूठ सुद्धा व्हायचा तोच नियम आहे, तुम्ही सहाव्या महिन्यापर्यंत करू शकता, सातवा महिना असेल तर करू शकत नाही. आणि कधीही श्रावणच नाही तर कधीही तुम्हाला समजा दुसरा, आता कधीतरी तुम्ही माझा व्हिडिओ बघत असणार तर म्हणजे आवश्यक अशी माहिती अशी सांगेल की गर्भवती महिलांनी कधीही तुम्हाला दिवस असतील तर या पद्धतीने हा नियम पाळावा, मंदिरात कधी जाऊ नये. ठीक आहे, हा नियम पाळावा. आता दुसरं असं की बघा गर्भवती महिला ज्या असतात त्यांनी पूजा नाही केली, नुसतं ऐकलं तर चालेल का? बरं पारायण करायचं नाहीये किंवा झोपूनच आहे, मला बेडरेस्ट दिलेला आहे, तर तुम्ही मोबाईलला लावून कुठलंही पारायण असो, स्तोत्र असो, काही असलं ते तुम्ही ऐकू शकतात, काही हरकत नाही, अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. माझ्याकडे किंवा माझ्या गावाकडे माझ्या घरांमध्ये संध्याकाळी उपवास म्हणजे प्रदोष काळी सोडला जातो, म्हणजे चार नंतर उपवास सगळे सोडत असतात आमच्याकडे. पण तुमच्याकडे तशी पद्धत आहे का ते बघावी सर्वप्रथम, कारण बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असतो, ताई उपवास कधी सोडावा किंवा उपवास सोडताना काय खावं काय नाही. तर तुम्हाला सांगेल, मी सांगितलं म्हणून माझी पद्धत तुम्ही फॉलो करू नका. आधी तुमच्या घरात तुमच्या घराण्यात जी पद्धत आहे ती आधी तुम्ही चालवायचा प्रयत्न करायचा आहे. ती आपली प्रथम कर्तव्य ते आपलं आहे, आपली परंपरा पाळणं, आपली संस्कृती पाळणं, आपल्या घराण्यात जे होतं ते करणं. जर आपण ते पाळलं नाही तर आपल्याला दोष लागू शकतात. म्हणून तुमच्या घरात जी प्रथा आहे ती चालवा. तुमच्या घरात जर रात्री उपवास सोडत असतील तर तुम्ही रात्री सोडावा. माझ्याकडे चार नंतर जो प्रदोष काळ असतो तेव्हा सोडला जातो, त्या पद्धतीने आम्ही उपवास सोडत असतो. ठीक आहे. आता उपवास सोडायला कुठली भाजी खावी? बऱ्याच ठिकाणी बघा मुळ्याची भाजी खाल्ली जाते, बऱ्याच ठिकाणी मेथीची भाजी खाल्ली जाते. आमच्याकडे भोपळा जो असतो त्याची भाजी सर्व म्हणजे प्रत्येक घरामध्ये दिसत असते. तर तुमच्या घरात जी असेल डाळ भात बट्टी असते आमच्याकडे आणि भोपळ्याची भाजी, तर त्या पद्धतीने तुम्ही करावं. माझ्या घरात जे बनेल ते नाही, तर तुमच्या घरात जी परंपरा आहे त्या पद्धतीने तुम्ही उपवास सोडावा. आता श्रावण सोमवार जो असा उपवास असतो त्या श्रावण सोमवाराला, आता रोजचा आपला सोमवार वेगळा असतो, पण मात्र श्रावण सोमवारमध्ये आपण उपवासामध्ये आवर्जून तुम्हाला सांगेल, तिखट आणि मीठ याचं पालन करायचं असतं. आपण नेहमीचे उपवास असतात त्यामध्ये सुद्धा आपण मीठ घेत असतो, पण श्रावण सोमवारी गोड पदार्थांचा जास्त समावेश करावा. समजा बघा रताळे झाले, साबुदाण्याची खीर झाली, सगळे फ्रूट जे असतात ते तुम्ही खाऊ शकतात, केळ, दूध, दही, ताक असे पदार्थ घेऊ शकतात. मात्र तिखट आणि मीठ जे असतं ते वर्ज्य करावं. आता शुगरचे पेशंट असेल त्या बोलतील आम्हाला किंवा बीपी असेल तर मीठ आणि तिखट आम्हाला म्हणजे लागणारच आहे, गोड आम्ही खाऊ शकत नाही. तर तुम्हाला सांगेल बघा, तर मीठ जे असतं जे उपवासाचं मीठ म्हणून वापरलं जातं ते म्हणजे सेंधव मीठ तुम्ही वापरून पदार्थ जे असतात साबुदाणे वगैरे खिचडी असते ती बनवून तुम्ही खाऊ शकतात. आता एक असा पदार्थ आहे हा खाल्ल्याने उपवास मोडत असतो. मग तुम्ही नेहमीचा सोमवार असू द्या किंवा श्रावण सोमवार असू द्या, तो म्हणजे कोणता बघा भगर. भगर आपण खाल्ल्याने काही भागांमध्ये याला वरई देखील म्हटली जाते. तर भगर जर आपण खाल्ली किंवा आपण समावेश केला त्याचा तर आपला उपवास हा मोडत असतो. म्हणून भगर कधीही खाऊ नका. तुमचा श्रावण सोमवार असो अन्यथा दुसरा सोमवार असो तर भगर कधीही खात नाही. एक वेळ जेवण आपण जेव्हा करत असतो उपवास सोडताना तेव्हा मीठ आपलं साधं आपण जे रोजच्या जेवणात वापरतो ते मीठ तुम्ही एक वेळा खाऊ शकता, म्हणजे उपवास सोडायच्या वेळेस तुम्ही खाऊ शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने उपवास करायचा आहे. आपण दर सोमवारी दर सोमवारी रुद्राभिषेक केला तर साधी पूजा करावी का? तुम्ही जर रुद्राभिषेक करत असणार तर तुमच्या घरात साधी पूजा नाही केली तरी चालेल, फक्त रुद्राभिषेक हा सकाळी लवकर करायचा प्रयत्न करा, जेणेकरून ती पूजा जी असते ती दिवसभर आपल्या घरामध्ये राहत असते. आपल्या घरामध्ये ज्या सकारात्मक लहरी ज्या असतात त्या जास्त प्रमाणात आपल्या घरात राहत असतात, जास्त काळ आपल्या घरात ती पूजा राहत असते. म्हणून म्हणून सकाळी लवकर करायचा प्रयत्न करा. आता बऱ्याच महिला ड्युटीला जातील किंवा बाकीचे जात असतील तर तुम्ही संध्याकाळी ही पूजा मांडणी करा. रुद्राभिषेक नाही जमला तर जशी मी पूजा सांगितली अशा पद्धतीने साधी पूजा सुद्धा तुम्ही मांडणी करू शकता. साधा अभिषेक तुम्ही ओम नमः शिवाय म्हणून करा, पण नक्कीच सगळ्यांनी करा. संध्याकाळी पूजा जेवढा वेळ साध्य होईल तेवढी पूजा तुम्ही संध्याकाळी करावी. ती पूजा रात्रभर आपल्या घरामध्ये ठेवावी, जेणेकरून आपल्या घरामध्ये त्या लहरी असतात आणि आपल्या घरामध्ये जे वाईट दोष असतात, ग्रह दोष असतात ते बाहेर निघत असतात. ठीक आहे. आणि सकाळी आपण रुद्राभिषेक केला किंवा सकाळी पूजा केली तर संध्याकाळी सुद्धा आपण आरती, धूप, दीप त्या पूजेसाठी दाखवायचा आहे. या गोष्टी आपण करायच्या आहेत. ठीक आहे, या पद्धतीने आपण पूजा करावी. हे स्तोत्र मी जे सांगत आहे या स्तोत्राने आपला तीन पिढ्यांचा पितृदोष जात असतो. तर दर सोमवारी, दर तुम्हाला श्रावण सोमवारी द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र जे आहे त्याचं पठण करायचं आहे. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र हे तुम्ही श्रावणभर पूर्ण श्रावण महिना पठण केलं तर अतिउत्तम. रोज एक वेळा पठण करावं, नाही जमलं तर दर सोमवारी तरी निदान पठण करा असं सांगेल. आणि तुम्ही जर समजा नित्य नियमाने तुम्हाला जर सांगितलं असेल पितृदोष आहे, त्याचं काहीतरी सेवा चालू असेल तर त्यासोबत तुम्ही नित्यसेवेमध्ये जर द्वादश ज्योतिर्लिंग हे स्तोत्र जर पठण करायला सुरुवात केली तर एका वर्षामध्ये तुम्हाला रिझल्ट बघायला मिळेल. पण नित्य नियमाने तुम्ही करा. एखाद दिवस खंड पडला, गावी गेलो, आजारपण आलं तर चालतं, खंड पडला तर चालेल, काही हरकत नाही. पण अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ही सेवा करू शकता, त्याच्याने खूप बऱ्याच पैकी फरक तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला सांगेल, आपल्याला बघा शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण जर करायचं असेल, आता एक दिवसीय कसं करावं तो व्हिडिओ मी टाकणार आहे, नक्कीच बघा. तर त्या दिवशी तुम्हाला जर शक्य झालं तर सोमवारी एक सोमवार तरी रुद्राभिषेक एक सोमवारी तरी करा. चार सोमवार नाही जमलं तुम्हाला एक सोमवारी तरी करा. किंवा शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण चार सोमवार आहेत आपले, तुम्हाला सात दिवसीय नाही जमलं, तीन दिवसीय नाही जमलं, पंधरा दिवसीय नाही जमलं, एक दिवसीय शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण नक्की करा. ते कसं करावं मी टाकेल. पण नाही जमलं, ते सुद्धा नाही जमलं तुम्हाला तर दर सोमवारी तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथामधील अकरावा अध्याय पठण करायचा. हा अध्याय पठण केल्यामुळे आपल्याला शिवलीलामृत या ग्रंथाचे वाचन, मनन, पारायण करण्याची पुण्यप्राप्ती आपल्या खात्याला येत असते. म्हणून हा अध्याय तरी निदान पठण करावा असं मी तुम्हाला सांगेल. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला श्रावण सोमवारच्या दिवशी करायच्या आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं आहे, शिवामूठ सुद्धा आपल्याला व्हायचे आहे. पहिल्या आपल्या पहिल्या सोमवारी शिवामूठ येत आहे तांदळाची, दुसऱ्या सोमवारी तीळ येत आहे, तिसऱ्या सोमवारी मूंग येणार आहे, चौथ्या सोमवारी जवस येणार आहे. तर या चारही शिवामूठ आपण व्यवस्थितपणे व्हायच्या आहेत. योग्य पद्धत वापरूनच आपण करायचं आहे. जी मी दिलेली आहे शिवामूठ कशी व्हावी हा व्हिडिओ नक्की बघा. तर तीन पद्धती आहेत आणि तीन कशासाठी आहेत त्याचं महत्व सुद्धा दिलेलं आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला शिवामूठ व्हायची आहे, ना की एकच पद्धत वापरून फक्त मंत्र म्हणावा. तर अशा पद्धतीने तुम्हाला विधिवत अशी पूजा करायची. अगदी थोडी करा पण विधिवत अशी पूजा करा असं मी सांगेल. थोडे नियम पाळावे, थोडे कष्ट होतात, पण आपली पूजा केलेली जी असते ती त्याचं फलप्राप्ती आपल्याला मिळावे, त्याचं साफल्य व्हावं व्यवस्थित, म्हणून आपण पूजा करायची असते. म्हणून तुम्हाला सांगेल अशा विधिवत पद्धतीने आपण पूजा करायची श्रावण सोमवारी. सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते. नाही समजलं, नाही कळलं, काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट्स मध्ये विचारा, मी तुम्हाला मार्गदर्शन करायचा नक्कीच छोटासा प्रयत्न करेल. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.